नमस्कार मंडळी, Aratii's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण पुरी भाजी बनवतोय उपवास स्पेशल. कमीत कमी वेळामध्ये पटापट अशी होणारी ही रेसिपी आहे आणि चवीला तर एकदम अप्रतिम होते. चला तर मग सुरुवात करूया वेळ न घालवता आपल्या आजच्या रेसिपीला. पहिल्यांदा आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. बटाट्याची भाजी बनवायला इथे मी चार बटाटे घेतलेले आहेत. हे आपल्याला तासून घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. बटाटा तासला ना की लगेच पाण्यामध्ये टाकायचा, म्हणजे तो काळा पडत नाही. अशाच पद्धतीने मी इथे सगळे बटाटे तासून घेणार आहे आणि आता आपण हे बटाटे चिरून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला एकदम पातळ असं चिरून घ्यायचं आहे बटाटा. सगळे बटाटे मी चिरून घेणार आहे अशाच पद्धतीने आणि हे सगळे बटाटे चिरलेले आपल्याला पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरलात तरीही चालू शकतं. आतमध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे आणि थोडासा कढीपत्ता घातलाय मी. कढीपत्ता चालत असेल उपवासाला तर वापरा, नाही वापरलात तरी चालू शकतो. आणि त्याच्यावर आपण बटाट्याचे बारीक फोडी करून घेतलेले आहेत ना पातळ, ते घालून घ्यायचे. व्यवस्थित असं ढवळून घ्यायची भाजी आणि वर मी पाच मिनिटं एक वाफ काढून घेणार आहे झाकण ठेवून. इथे मी आलं आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आलं आणि मिरची. इथे मी तीन मिरच्या वापरलेल्या आहेत आणि मी इथे आल्याचे ह्या चार तुकडे घेणार आहेत छोटे छोटे आणि हे सगळं खलबत्त्यामध्ये घालून चेचून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरला लावलात तरी चालू शकतं. एक वाफ आलेली आहे आपल्या भाजीला. भाजी ढवळून घ्यायची अशी आणि आतमध्ये मगाशी जे आपण आलं आणि मिरचीचा जो ठेचा बनवलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आतमध्ये थोडं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे आपल्याला. आतमध्ये मी थोडंसं पाणी घालतेय आणि भाजी आपल्याला आता शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय मस्तपैकी आपली भाजी आता शिजलेली आहे. पटापट अशी आपली बटाट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे अशा पद्धतीने.
आता आपण पुरी बनवणार आहोत. पुरी बनवण्यासाठी इथे मी एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे अर्धा वाटी वरी तांदूळ म्हणजे भगर पण म्हणतात त्याचं पीठ घेतलेलं आहे वरी तांदळाचं. जर वरी तांदळाचं पीठ नसेल तर वरी तांदूळ मिक्सरला बारीक लावून चाळणीने चाळून घ्यायचं. हे एकदम बारीक असं पीठ हवं आहे आपल्याला पुरी बनवायला. आतमध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्याचा वापर आपल्याला जास्त करायचा नाही आहे. अर्धी वाटी पाण्यामध्ये हे बरोबर पीठ भिजवून होतं. त्याच्यानंतर मी इथे थोडंसं तेल लावलेलं आहे पिठाला. हे शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे मी पिठाला लावायला. हे पीठ मळून आपल्याला असंच थोडा वेळ ठेवून द्यायचं नाही आहे, लगेच पुऱ्या बनवायला घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये पण शेंगदाण्याचं तेलच घालून घेतलेलं आहे आणि इथे एक मी पिशवी घेतलेली आहे. ही पिशवीची दोन्ही बाजूची कडा कापून घ्यायची आणि पिशवीला तेल लावून घ्यायचं. हे बघा, अशी गोळी बनवून घ्यायची एक, त्याच्यावर फ्लॅप ठेवायचा आहे दुसरा आणि आपण प्लेटच्या सहाय्याने अशी पुरी बनवून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने ही पुरी आपण तेलामध्ये तळून घ्यायची आहे. हे राजगिऱ्याचं पीठ आणि वरी तांदळाच्या पुऱ्या एकदम मस्त होतात चवीला, जास्त वेळ टम्म फुगून पण राहतात, छान अशा फुगतात या पुऱ्या. अशाच पद्धतीने मी इथे सगळ्या पुऱ्या बनवून घेणार आहे.
तर आजची माझी उपवास स्पेशल पुरी भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आजची जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.